औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीसाठी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल आता आक्रमक झालेले आहेत. संभाजीनगर, Pune, नागपूर आणि Kolhapur आत जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शनं सुद्धा झाली आहेत. तर औरंगजेबाची कबर खुलताबादमधून हटवण्यासाठी राज्यभर आंदोलनं केली जात आहेत. संभाजीनगरच्या खुलताबाद परिसरामध्ये औरंगजेबाची कबर आहे, जी हटवण्यासाठी आता आंदोलनं केली जात आहेत. उदयनराजे भोसले यांनी या संदर्भातलं वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर ही सगळी आंदोलनं आता उग्र स्वरूप धारण करताना पाहायला मिळतात. संभाजीनगर, Pune, Kolhapur, नागपूर चारही ठिकाणच्या आंदोलनांची दृश्य आपण आत्ताच्या क्षणाला पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल आता आक्रमक झालेले आहेत. ही दृश्य आपण पाहतोय Kolhapur मधली. Kolhapur मध्ये सुद्धा हिंदुत्ववादी संघटना या आक्रमक झालेल्या आहेत. औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी म्हणून कोल-, Kolhapur मध्ये हिंदुत्ववादी संघटना या आक्रमक झालेल्या आहेत. संभाजीनगरच्या खुलताबाद परिसरामध्ये औरंगजेबाची ही कबर आहे. हे दृश्य आपण पाहतोय. औरंगजेबाच्या फोटोवर हातोडा मारला जातोय. पोलीस बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे आणि पोलिसांकडून या आंदोलकांना थांबवण्याचा सुद्धा प्रयत्न केला जातोय. ही चार दृश्य संभाजीनगर, Pune, Kolhapur आणि नागपूर या राज्यातल्या चार वेगवेगळ्या ठिकाणची ही चार वेगवेगळी दृश्य. संभाजीनगर अर्थात मराठवाड्यामध्ये आंदोलन केलं जात आहे. Kolhapur, Pune अर्थात पश्चिम महाराष्ट्र, नागपूर अर्थात विदर्भामध्ये राज्यातल्या विविध ठिकाणांमधून आता औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी केली जाते. छत्रपती उदयनराजे भोसले जे स्वतः खासदार आहेत त्यांनी या संदर्भातलं वक्तव्य केलेलं होतं. औरंगजेबाची कबर उखडून टाका असं आवाहन त्यांनी केलं होतं. त्यानंतर हिंदुत्ववादी संघटना सुद्धा आता आक्रमक झालेल्या आहेत. तर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बोलताना सुद्धा म्हटलेलं आहे, औरंगजेबाच्या कबरीचं रक्षण करावं लागतं हे दुर्दैव असल्याची भावना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलून दाखवलेली आहे. हिंदुत्ववादी संघटना कशा प्रकारे आक्रमक झालेल्या आहेत, राज्यातल्या चार महत्त्वाच्या शहरातली, चार वेगवेगळ्या शहरातली ही दृश्य आपण पाहतोय. संभाजीनगर, Pune, Kolhapur आणि नागपूर ही आंदोलनं नेमकी कोणाकडून केली जात आहेत, तर विश्व हिंदू परिषद आहे, बजरंग दल आहे, दोन्ही हिंदुत्ववादी संघटना आहे आणि या हिंदुत्ववादी संघटनांकडून ही आंदोलनं केली जात आहेत राज्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी. ही दृश्य Kolhapur आतली. Kolhapur मध्ये आंदोलक आक्रमक झाले, त्यानंतर पोलिसांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. औरंगजेबाच्या फोटोवर हातोडा मारण्यात आलेला आहे. पोलीस आणि आंदोलकांमध्ये काहीशी झटापट सुद्धा झालेली आहे. ही दृश्य Kolhapur आतली. Kolhapur आत आंदोलन आता पेटलेलं आहे. हिंदुत्ववादी संघटना या आक्रमक झालेल्या आहेत, त्यांना रोखण्याचा प्रयत्न हा पोलिसांकडून सुद्धा केला जातोय. औरंगजेबाच्या फोटोला हातोडा मारण्यात आलेला आहे. Kolhapur आतली ही दृश्य, हा औरंगजेबाचा फोटो आणि त्याच्यावर चालवलेला हा हातोडा, पोलिसांकडून हे सगळं थांबवण्याचा प्रयत्न सुद्धा केला जातोय. ही घोषणाबाजी आपण पाहतोय औरंगजेबाच्या कबरी विरोधात केलेली ही घोषणाबाजी, औरंगजेबाची कबर ही हटवून टाकावी अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांकडून केली जाते.
चा आक्षेप आहे, ज्या औरंगजेबाने संभाजी महाराजांचा महाराजांची क्रूरपणे हत्या केली, त्या हत्यानिमित्त की जो जो आत्ता जो कल चाललाय, जो जो इतर समाजांनी जो आवाज उचललाय तो आवाज दबला पाहिजे आणि या औरंगजेबाची कबर उठली पाहिजे. महाराष्ट्रात काय अख्ख्या भारतात ती कबर नसली पाहिजे.
विश्व हिंदू परिषद व बजरंग दलच्या त- मार्फत आज सरकारला वेगवेगळ्या ठिकाणी निवेदन देण्यात येणार आहेत. आज जर निवेदन देऊन पण सरकारला जर जाग येत नसेल तर पुढचं आंदोलन हे तीव्र होणार आहे. पुढचे आंदोलन रस्ता जाम करून सगळ्यात अ, ठिकठिकाणी रस्ता जाम करून होईल आणि त्यानंतर सुद्धा सरकारला जर जाम अ, जाग नाही आली तर पूर्ण बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, हिंदू धर्मातले सर्व जेवढी नागरिक आहेत तेवढे सगळेजण औरंगजेबाची कबर व उकरून टाकल्याशिवाय राहणार नाहीत.
त्या पद्धतीनं संभाजी महाराजांची ज्या औरंगजेबनं अक्षरशः हलाल केलं आणि त्याची कबर या महाराष्ट्रामध्ये असता कामा नये. आणि आज बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, सर्व सकल हिंदू समाज, सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं आज आम्ही हातोडा घेऊन आलेलो आहे. जर प्रशासनानं त्या ठिकाणी ती मजार कबर काढली नाही तर या ठिकाणी कार सेवा करून काढली जाईल.
आंदोलन सुरू असताना त्यामध्ये जे कबर जप्त केली हे अतिशय चुकीचं आहे. प्रशासन औरंगजेबाच्या कबरीला संरक्षण देण्यासाठी आहे काय? हे पोलीस खातं आहे किंवा केंद्रीय, आता ज्या ठिकाणी जी कबर आहे त्या ठिकाणी केंद्रीय पोलीस दल आहे, यांनी या औरंगजेबाच्या कबरीचं रक्षण करावं. ही कबर शासनानं त्वरित काढली पाहिजे, ही संपूर्ण जनतेची भावना आहे आणि त्याच्या विरुद्ध जाऊन हे प्रशासन काम करते असं या ठिकाणी दिसतंय.